हृदय वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी हृदयी हृदय वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी डॉक्टर डॉक्टर बोलावले तेव्हा कुठे स्थिर झाला आयुष्याचा प्रेम आमचं खरं आहे नाही थिल्लर टाइमपास प्रेमाचा परिषद दोघांनी मिळवले शंभर टक्के आणि नाही झालं कोणी पस्तीस टक्के काठावर आमची टकाटक आहे एक नंबर जोडी आमची टकाटक तक आहे एक नंबर खिचिक खिचीक करत लोकही काढतात फोटो शंभर ढिसक्यावधूरपुडा धूम धडाक्यात पडला होता, होता पार साखरपुडा मेहंदीच्या दिवशी डिलिव्हरी बॉयने आणून दिला सौभाग्याचा चुरा लग्न झालं आज थाटामाटात झालो आम्ही उर्फी लग्नही झालं थाटामाटात झालो आम्ही उर्फी आयुष्यभर एकमेकांना भरू आनंदाने बर्फी wow. आता महत्वाचं प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब प्रथमेशच्या wow. प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब आता माझीही नव्याने ओळख करून देते चौक शितीच्या प्रथमेश परब wow. मला नाव नको याच्यानंतर टॉप्पाचं नाव नको याच्यानंतर मी बाप म्हणतो आहोत